इकडे लक्ष द्या सर्वांनी ही पुंडलिकाला दिलेली वीट आहे हो मिठेवान देक्तिकेस दिले आवाज एक दासी होती तिला आपल्या रूपाचा गर्व झाला होता जेव्हा ती देवाच्या दर्शन झाली तेव्हा देवाने तिच्या पेक्षा दुसरून घेतलेले जेव्हा तिने आपल्या हात देवाच्या पायावर टाकवले तेव्हा ही गोठुसलेली जागा आहे ही कृष्णावतारा कोकणात गुरे राखायची काठी आहे हा पिताबचा सोगा आहे हा वास्तिव्याला कदोड आहे डाव्या हातामध्ये शांत आहे उजव्या हातात पुष्प आहे हे ब्रह्मदेवाने जन्म घेतलेली जागा आहे हे अर्धांगिनी रुपन वासलेलं स्थान आहे हे मृगलांचन आहे हा कौस्तुभनी हे मका कुंडल आहे आणि शिवाकाल मस्तक आहे